नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर बाजार समितीचा कांदा बाजार भाव. तर सोलापूर बाजार समितीमध्ये आज कांदा बाजार भाव कसा निघाला आहे तो आपल्याला ह्या व्हिडिओमध्ये सविस्तरप्रमाणे बघायला मिळणार आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता, आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनचे बटन प्रेस करा, जेणेकरून मित्रांनो नवीन व्हिडिओच्या अपडेट्ससाठी. चला तर बघूया. बाजार समिती आहे सोलापूर, कांदा आहे उन्हाळ. तर उन्हाळ कांद्याला सोलापूर बाजार समितीमध्ये आज आवक आलेली आहे 8157 क्विंटलची. तर आवक कमी झालेली बघायला मिळत आहे सोलापूर बाजार समितीमध्ये. आवक कमी झाल्यामुळे कांदा बाजार भाव कसा निघाला आहे चला तर बघूया. कमीत कमी दर सोलापूरमध्ये 100 रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्याला, म्हणजेच मित्रांनो सरासरी बाजारभाव सोलापूरमध्ये 900 रुपये प्रति क्विंटल इतका भाव मिळाला असून सोलापूरमध्ये जास्तीत जास्त दर आज 1600 रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर ही चांगली वाढ सोलापूरमध्ये बघायला मिळत असून हे होते सोलापूरचे कांदा बाजारभाव.